माझ्या प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. आजच्या भागात मी कुणाची जमीन कुठली हे नकाशातून कसे ओळखायचे याबद्दल माहिती देणार आहे. तत्पूर्वी सहहिस्सेदारांची जमीन म्हणजे त्यात वाटप आलंच, त्याबद्दल माहिती देणार आहे. तसेच शंभर गुंठे म्हणजे किती एकर किती क्षेत्र याबद्दल माहिती देणार आहे. तसेच माझा स्वतःचा कामातला अनुभव आणि दुसऱ्याकडून ऐकलेला अनुभव याबद्दल मी माहिती देणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सहहिस्सेदारांमध्ये जमिनीचे वाटप हे तीन प्रकारे करता येते. नंबर एक, नोंदणीकृत वाटपपत्र. नंबर दोन, तहसीलदार यांचे मार्फत वाटपपत्र. नंबर तीन, दिवाणी न्यायालयामार्फत वाटपपत्र असे वाटपपत्र करता येते. प्रथम नोंदणीकृत वाटपपत्रामध्ये सब रजिस्टर कार्यालयात जाऊन रजिस्टर वाटणीपत्र सहहिस्सेदारांना करता येते. वाटणीपत्र करताना चतुर्सीमापूर्वक वाटणीपत्र केल्यास कुणाची जागा कुठली हे ओळखणं सोपं जातं. तहसीलदार यांच्यामार्फत वाटणीपत्र करताना सहहिस्सेदार तहसीलदार यांच्याकडे अर्ज करून हरकती मागवून व संमती घेऊन किंवा संमतीशिवाय वाटपाचे आदेश तहसीलदार यांच्याकडून घेऊ शकतात. याचा अधिकार तहसीलदार यांनाच आहे. एका सहहिस्सेदारांनी अर्ज केला तरी हिस्सेवारी निश्चित असेल तर असे वाटप करता येते. त्यासाठी दिनांक सोळा जुलै दोन हजार चौदाचा महसूल वनविभाग यांचे शासनाचे परिपत्रक आहे. आता हिस्सेवारी निश्चित असेल तर कुणाची जागा कुठली हे ओळखणं सोपे जाते. जर जमिनीच्या मालकी हक्काबाबत वाद असेल अशा वेळी जमिनीचे विभाजन हे दिवाणी न्यायालयामार्फत केले जाते. दिवाणी न्यायालय हुकुमनामा करून जमिनीतील हिस्सा ठरवते. प्रत्यक्ष जमिनीचे वाटप मात्र जिल्हाधिकारी यांच्या वतीने तहसीलदार सहनिरसमानाने करतात. त्यापूर्वी मोजणी खात्याकडून जमिनीची मोजणी करून वाटप तक्ता तयार करतात. अशा वाटपाला दरखास्त वाटप असे म्हटले जाते. अशी मोजणी करून वाटप तक्ता झाल्यामुळे कुणाची जमीन कुठली हे ओळखणं सोपे जाते. हेक्टर म्हणजे शंभर आर म्हणजेच शंभर गुंठे. एक हेक्टर म्हणजेच दोन पॉईंट सत्तेचाळीस एकर म्हणजेच दोन पॉईंट सत्तेचाळीस गुणुले चाळीस.
म्हणजेच अठ्ठ्याण्णव पॉईंट आठ गुंठे एकूण क्षेत्र होते. आता मी माझे आणि काही दुसऱ्याकडून ऐकलेले अनुभव शेअर करत आहे. कोर्टामध्ये वाटपाचा दावा दाखल झाला. वाटपामध्ये वादीने इतर सहहिस्सेदारांबरोबर चतुर्सीमापूर्वक वाटप अलग व पृथक कब्जा मिळावा अशी मागणी केली. त्यामध्ये सातबारा सदरी खरेदीदारांची नावं असल्यामुळे त्यांनाही पार्टी केले. वादीने त्यात असंही म्हटलं की मला खरेदीदारांकडून कोणतीही मागणी नाही. ज्यावेळेस प्रतिवादी म्हणून खरेदीदार त्यांना समन्स झाले त्यावेळेस त्यांना समन्सनुसार दिवाणी कोर्टात कैफियत देण्याची वेळ आली. त्यावेळेस कैफियतीमध्ये आम्ही असे नमूद केले की वादीने जरी वाटप करून मागितले असले तरी ज्या प्रतिवादीने खरेदीदाराला त्याचा हिस्सा विकलेला आहे, जो रजिस्टर खरेदी दस्ताने विकला आहे आणि त्याचा फेरफार होऊन सातबारा सदरी आमच्या खरेदीदाराची नोंदही झाली आहे, आमचा हिस्सा आम्हाला वाटप होताना अलग व पृथक मिळावा जो खरेदी दस्ताप्रमाणेच आहे, अशी मागणी आम्ही मेहरबान कोर्टात केली. त्यामुळे जरी उद्या वादीचे वाटप मंजूर होऊन जरी वाटप तक्ता तयार झाला, कलेक्टर यांच्याकडे ते काम गेले, त्यानंतर मोजणी ऑफिसकडे काम आले आणि त्यानुसार नकाशा तयार होऊन वाटप तक्ता तयार झाला, तरी आम्ही प्रथमपासून आमच्या खरेदी दस्ताप्रमाणे अलग व पृथक कब्जा होऊन मिळावा, चतुर्सीमापूर्वक जसा आमचा खरेदी दस्तामध्ये नमूद आहे तसा आम्हाला हिस्सा मिळावा अशी मागणी केल्यामुळे आम्ही प्रथमपासून सुरक्षित होतो. बहिणी बहिणींमध्ये वाटपाचा दावा दाखल होतो. त्यामध्ये पूर्वी जमीन विकलेली असते, काही क्षेत्र विकलेलं असतं, तर ते खरेदीदाराला ते त्यात प्रतिवादी करतात आणि ते खरेदी दस्त रद्द होऊन मागतात. नंतर पुढे कामकाज चालते आणि कामकाज चालून नंतर खरेदीदाराचा खरेदी दस्त रजिस्टर असल्यामुळे तो वेगळा अलग ठेवला जातो. खरेदी दस्त काही कॅन्सल होत नाही, परंतु बहिणींचं जे वाटणी पत्र वाटप व्हावं म्हणून मागणी होती ती मंजूर केली जाते आणि ते वाटपाचे हिस्से निश्चित करून कोर्ट ते कलेक्टर यांच्याकडे पाठवतात. नंतर कलेक्टरांमार्फत ते तहसीलदारां यांच्याकडे ते प्रकरण येतं. नंतर मोजणी कार्यालयात वाटप तक्त्यासाठी ते प्रकरण जातं.
मग पुढे असं होतं की ज्यावेळेस वाटप तक्ता तयार होत असतो त्यावेळेस मोजणीचे काही अधिकारी जेव्हा मोजणी करण्यासाठी तिथे येतात, प्रत्यक्ष ठिकाणी येतात, त्यावेळेस जेव्हा सर्वांना तारीख कळवून तिथे हजर राहायला सांगितले जाते, सहहिस्सेदारांना हजर राहायला सांगते सांगितले जाते, त्यावेळेस खरा वाद तिथे सुरू होतो. वाटप तक्त्याच्या वेळी नकाशा जेव्हा मोजणी ऑफिसमधले लोक तिथे येऊन नकाशा तयार करतात जागेवर येऊन, त्यावेळेस प्रत्येक सहहिस्सेदारामध्ये हा हिस्सा मला नको, तो हिस्सा मला नको, त्या अलीकडे डोंगराळ भाग आहे, या अलीकडे उतरण आहे, अशावरून वाद होतात. त्यामुळे काही तो वाटप तक्ता होत नाही, मोजणी अधिकारी निघून जातात. त्यानंतर परत ते प्रकरण तहसीलदार यांच्याकडे येतं. मग तारखेदिवशी पुन्हा एकदा त्यावर फार मोठा वाद विवाद होऊन नंतर पुन्हा शेवटी फार काळाने तडजोड होऊन तो वाटप तक्ता मंजूर व्हावा, त्यांना जसा हवा तसा त्या पद्धतीने लेखी कागदावर म्हणणे दिले जाते आणि परस्पर समझोता होऊन वाटप तक्ता पुन्हा तयार होऊन पुन्हा मोजणी ऑफिसवाले त्या जागेवर येऊन वाटप तक्ता तयार करून नकाशा तयार करून ते काम तहसीलदार यांच्याकडे परत पाठवतात. त्यानंतर तहसीलदार ते मंजूर करून ते तलाठी यांच्याकडे पाठवतात आणि तलाठी यांच्याकडे ते काम जाऊन सर्कल यांच्या देखरेखीखाली त्याचा ता सातबारा तयार होतो, त्याचा फेरफारवरून सातबारा तयार होतो. अशा प्रकारे सर्व तडजोडी अंती निश्चित झाल्यामुळे प्रत्येकाचा हिस्सा कुठला, प्रत्येकाची जमीन कुठली हे त्यानुसार निश्चित होते. आता आपल्या प्रश्नामध्ये विकणाऱ्याची जमीन, आता जो जमीन विकतो तो केवळ साध्या शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर तरी तो व्यवहार करू नये आणि केवळ नोटराईजही तो व्यवहार करू नये. रजिस्टर व्यवहार केल्याने त्यामुळे तुम्हाला भक्कम असा पुरावा पाठबळ म्हणून मिळतो आणि रजिस्ट्रेशन झालेला दस्त हा कायदेशीर दस्त असतो आणि त्यामध्ये चतुर्सीमा नमूद असतातच. बिना चतुर्सीमा बघता ती प्रॉपर्टी कोणी कसं काही खरेदी करू शकतं, कारण प्रॉपर्टीच्या किमती, जमिनीच्या किमती एक वेळ सोन्याचा दर उतरेल पण जमिनीचा दर हा वाढतच जातो. त्यामुळे जमिनीचे व्यवहार करताना निश्चितच आपण काळजी घेतली पाहिजे. रजिस्टर दस्त केला पाहिजे. रजिस्टर दस्तामध्ये चतुर्सीमा नमूद केल्या पाहिजेत, तरच तो खरेदी दस्त खरेदी घेणाऱ्याला फायदेशीर ठरतो. देणाऱ्याला काही नुकसान होत नाही, देरा देणाऱ्याला पैसे मिळालेले असतात दस्ताच्या वेळेस, परंतु घेणाऱ्याने काळजीपूर्वक प्रत्यक्ष जागेवर जाऊन ती जमीन, केवळ नकाशा, केवळ टेबलावर नकाशा ठेवला आणि ही आमची जमीन आणि ही तुम्ही घ्या, हा माझा हिस्सा असं म्हणून चालत नाही. तर प्रत्यक्ष खरेदी आणि त्याआधीसुद्धा त्या जमिनीचा सर्च घेणे हेही अत्यावश्यक असते. त्यामुळे त्या जमिनीचा सर्च घेऊन, बारा वर्षाचा सर्च असतो, तो सर्च घेऊन त्यानंतर चतुर्सीमापूर्वक ती जमीन खरेदी करणे अतिशय चांगले. आणि कोणतीही जमीन घेताना तत्पूर्वी जाहीर नोटीस ही पेपर नोटीस ही देणंही आवश्यक असते, ज्यामुळे इतर सहहिस्सेदारांना कुणाचं काही ऑब्जेक्शन असेल तर ते तात्काळ त्या संबंधित तुम्हाला नॉलेज त्याबाबत येऊ शकतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.